नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तासिकेला आपण वृत्त म्हणजे काय आपण पाहिलं आहोत. तर त्या वृत्तामध्ये आपल्या मनात येणारे विचार आपण दोन पद्धतीनं मांडतो. पहिला प्रकार गद्य आणि दुसरा प्रकार पद्य असा आपण पाहिलेलो आहोत. मग गद्य म्हणजे काय? मनातील विचार जसेच्या तसे सांगणे त्याला गद्य असे म्हणतात, आपण पाहिलेलो आहोत. आणि पद्य म्हणजे काय? मनातील जे विचार आहेत ते विचार विशेष रीतीने सांगणे त्यालाच आपण काय म्हणतो? पद्य असे म्हणतो. मग विद्यार्थी मित्रांनो, ह्या गद्य आणि पद्याचा संबंध ह्या वृत्ताशी आलेला आहे. मग आपण थोडक्यात पाहूया की वृत्त म्हणजे काय. उजळणी वजा आपण आता पाहत आहोत. तर कवितेतील ऱ्हस्व दीर्घ स्वरांचा जो एक विशिष्ट क्रम वापरला जातो त्याला वृत्त असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, तर ह्या वृत्ताचे प्रकार आपण गेल्या तासिकेला पाहिलेलो होतो. तर त्याच्यामध्ये अक्षरगणवृत्त, मात्रावृत्त आणि छंद हे तीन वृत्ताचे काय आहेत? प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये आपण वृत्ताचे नियमसुद्धा पाहिलेलो होतो. आठवते का बघा तुम्हाला. तर प्रत्येक वृत्तातील अक्षरांची संख्या काय असते? ठराविक असते, हे आपण पाहिलेलो आहोत. तर प्रत्येक वृत्तातील ओळींना पद किंवा चरण म्हणतात किंवा पद्यपंक्ती असे म्हणतात, हे सुद्धा आपण पाहिलेलो आहोत. तर वृत्तातील प्रत्येक चरणातील ऱ्हस्व आणि दीर्घ अक्षरांचा क्रम काय असतो? ठराविकच असतो. वृत्तातील ऱ्हस्व अक्षरांना लघु अक्षरे असे म्हणतात. तर वृत्तातील दीर्घ अक्षरांना आपण गुरु असे म्हणतो. तर लघु अक्षराची खूण गेल्या वेळी आपण पाहिलं यू आकार किंवा त्यालाच काय म्हटलं होतं? अर्धचंद्र असं सांगितलेलं होते. आणि त्याचबरोबर गुरु अक्षराची जी खूण आहे ती खूण सांगितलं होतं वजा किंवा आडवी रेष असं म्हटलं तरी सुद्धा चालते. तर आता अक्षरगणवृत्ते म्हणजे काय? म्हणजे गेल्या तासाला आपण अक्षरवृत्ते म्हणजे काय याची व्याख्या पाहिलेलो होतो. तर ज्या वृत्तातील अक्षरांची संख्या ठराविक असते व त्या अक्षरांचा लघुक्रम सुद्धा ठराविकच असतो आणि त्या वृत्तांना काय म्हणलेलं आहे? अक्षरगणवृत्त असे म्हटलेलं आहे. तुमच्याकडे व्याख्या सुद्धा आपण पाठांतर करून घेतलेली होती, पहा आठवते काय. तर आता आणि काही थोडे नियम आहेत पाहूया. लघु अक्षर उच्चारण्यास कमी वेळ लागतो. मग त्यातले कोणकोणते अक्षर आहेत? अ, इ, उ आणि ए. तर दीर्घ अक्षर उच्चारण्यास अधिक वेळ लागतो, त्यामध्ये आ, इ, उ आणि ए. नेहमीचा ऱ्हस्व अक्षरे ऱ्हस्व मानावीत हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. किंवा नेहमीचे जे दीर्घ अक्षर आहेत ते दीर्घ अक्षर मानावे हे सुद्धा आपण पाहिलेलं आहोत. त्यानंतर की आपण चरणातील तीन तीन अक्षरांचे मिळून एक गण तयार होतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो की गण एकूण किती आहेत ते सुद्धा आपण पाहिलेलं आहोत आणि तुमच्या आपण पाठसुद्धा करून घेतलं होतं. तर त्या 8 गणामध्ये जे क्रम आहेत य, र, त, न, भ, ज, स, म हे एकूण किती गण आहेत? 8 गण आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो मग तुम्हाला असं पण सांगितलं होतं गण म्हणजे काय, तर कवितेतील जी अक्षरे, कवितेतील अक्षरे मोजण्याचे जे माप आहे आणि त्यालाच आपण काय म्हणतो, गण असे म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो ह्या गणामध्येच आपण यती म्हणजे काय हे सुद्धा पाहिलं होतं. तुम्हाला आठवतंय का बघा. उच्चार सुलभ व्हावा म्हणून पद्याच्या चरणातील ज्या ठिकाणी किंचित थांबायचे असते किंवा त्यालाच आपण काय म्हणतो, यती असे म्हणतो. किंवा यती प्रत्येक चरणाच्या शेवटी कधी कधी मध्येही असतो. तर विद्यार्थी मित्रांनो तर ह्या यतीमध्ये किंवा जे गण आहेत त्या गणामध्ये आपण लघु गुरुक्रम असा तक्ता सुद्धा पाहिला होता. जे 8 गण आहेत त्या 8 गणाचे आपण गणाचं नाव आणि लघुगुरुक्रम सुद्धा आपण पाहिलेला होता. य गण असेल तर त्या गणाचं नाव आपण यमाचं असं म्हटलं होतं, त्याला आद्य लघु असं म्हटलं होतं. आद्य म्हणजे सुरुवातीचे अक्षर किंवा पहिले अक्षर, आद्य लघु म्हणजे लघु आणि नंतर त्यानंतर गुरु गुरु असे ते. र गण असेल तर र गणाचं नाव काय, राधिका. तर ह्याच्यामध्ये मध्य लघु म्हटलेलं आहे. मध्य लघु म्हणजे प्रथमतः गुरु, मध्य लघु आणि परत गुरु. त्यानंतर त गण पाहिलं होतं. त गणाचे नाव आहे तारा. ताराचं काय ते अंत्य लघु, म्हणजे सुरुवातीचे दोन गुरु गुरु आणि शेवटचं काय पाहिलं होतं आपण, लघु असं पाहिलं होतं. न गणमध्ये नमन ह्या गणाचा आपण लघु गुरुक्रम पाडले होते. सर्वच काय आले होते, लघु लघु लघु, म्हणजे तीन तीन अक्षरांचा आपण काय केलं होतं, गट केलेला आहे इथं. भ भ हे जे गण आहे आणि त्या गणाचे नाव आहे भास्कर, म्हणजे ह्याच्यामध्ये आद्य गुरु, आद्य गुरु म्हणजे प्रथम सुरुवातीचं जे आहे त्याला आद्य गुरु म्हटले, नंतरचे दोन काय म्हटले लघु लघु असं म्हटलेलं आहे. त्यानंतर जगण आहे, जगण म्हणजे जनास, इथं काय आले मध्य गुरु म्हटले, म्हणजे लघु गुरु गुरु लघु. सगण आहे, सगणामध्ये सगणाचं नाव आहे समरा आणि इथं काय झाले अंत्य लघु, अंत्य लघु म्हणजे शेवटचं लघु आणि सुरुवातीचे शेवटचे गुरु आणि सुरुवातीचे दोन लघु लघु. मगण आले मगन आणि त्याचं काय आलंय मानवा, म्हणजेच इथं काय झालंय सर्व गुरु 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 असं आलेलं आहे. हे आपण पहिल्या गेल्या तासाला पाहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, वृत्तांचा परिचयमध्ये आपण पाहिलेला आहे. आणि यानंतर आता आपण दुसरा एक घटक पाहायचा आहे आणि ह्याच्यामध्येच विद्यार्थी मित्रांनो घटकमध्ये भाषा सौंदर्य आणि उपघटकमध्ये अलंकारिक शब्द याचा आपण काय करणार आहोत तिथं अभ्यास करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये पहा भाषा सौंदर्यामध्ये आपण पाहायचं आहे की अलंकारिक शब्दाची रचना करून आपणाला भाषेचे सौंदर्य वाढवता येते. विद्यार्थी मित्रांनो, आपले विचार अधिक परिणामकारक आणि अधिक आकर्षक होण्यासाठी अलंकारिक शब्दाचा उपयोग केला जातो. पहा काय म्हटलेलं आहे, आपलं जे लेखन आहे ते व्यवस्थित होण्यासाठी म्हणजे सुंदर लिहिण्यासाठी या अलंकारिक शब्दांचा काय होतो उपयोग होतो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण अलंकारिक शब्द कोणते कोणते ते पाहूया आणि त्याचा आपण अर्थसुद्धा पाहूया. लक्षपूर्वक विद्यार्थी मित्रांनो पाहायचा आहे. तर पहिलं जे अलंकारिक शब्द आहे तर इथं गजांत लक्ष्मी असं म्हटलेलं आहे. कोणतं म्हटलेलं आहे? गजांत लक्ष्मी. तर याचा अर्थ काय श्रीमंत मनुष्य. त्यानंतर पुढे म्हणजे गळ्यातला ताईत, या अलंकारिक शब्दाचा अर्थ ते अत्यंत प्रिय. त्यानंतर पुढं पुढं आहे बाळकडू, बाळकडू म्हणजे लहानपणीचे संस्कार. त्यानंतर काथ्याकूट, या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे तर निष्फळ चर्चा. पहा, लक्षपूर्वक ऐकायचं आहे, हे खूप सोपं आहे आणि आपल्याला स्कॉलरशिपला सुद्धा उपयोगी पडणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आळवावरचे पाणी, या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतोय अल्पकाळ टिकणार. अजात शत्रू, याचा अर्थ होतोय ज्याला कोणी शत्रू नाही असा, बरोबर आहे. इतिश्री, इतिश्री म्हणजे काय शेवट.
अक्षर शत्रू. अक्षर शत्रू म्हणजे काय? निरक्षर. विद्यार्थी मित्रांनो पहा, निरक्षर म्हटलेलं आहे. अष्टपैलू. अष्टपैलू या अलंकारिक शब्दाचा अर्थ झाले सर्व गुण संपन्न, म्हणजे त्या व्यक्तीकडं सर्व गुण काय आहेत? संपन्न आहेत असं आपण म्हटलं तरी चालेल. 11वा रुद्र म्हटलेला आहे अलंकारिक शब्द. तर त्यानंतर म्हटलेला आहे तापट माणूस. पहा पुढे म्हणलेलं आहे अकलेचा कांदा. हा जो अलंकारिक शब्द आहे त्या अलंकारिक शब्दाचा अर्थ झालेला आहे मूर्ख. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एवढे जे अलंकारिक शब्द पाहिलेले आहेत, त्याचा अर्थ पाहिलेला आहे, ते नंतर आपल्या वहीमध्ये आपण काय करायचं आहे, नोंद करून घ्यायचं आहे, लक्षपूर्वक ऐकायचं आहे. त्यानंतर पुढचे जे अलंकारिक शब्द आहे तर त्या अलंकारिक शब्दामध्ये अकलेचा खंदक. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतोय अत्यंत मूर्ख माणूस. त्यानंतर पुढचा शब्द आहे ओनामा. ओनामा या शब्दाचा अर्थ होतोय की सुरुवात किंवा प्रारंभ. त्यानंतरचा पुढचा शब्द आहे उंबराचे फूल. त्यानंतर याचा अर्थ होतोय दुर्मिळ वस्तू. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा एक अलंकारिक शब्द आलेला आहे कर्णाचा अवतार. कर्णाचा अवतार म्हणजे उदार मनुष्य. कुंभकर्ण हा जो अलंकारिक शब्द आहे या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतोय अतिशय झोपाळू. पहा तर त्यानंतर म्हटले खडाजंगी. खडाजंगी म्हणजे काय? मोठे भांडण. खुशाल चेंडू म्हणजे चैनीखोर माणूस. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरचे पुढचे जे अलंकारिक शब्द आहेत ते सुद्धा पहा. गंगा यमुना. गंगा यमुना म्हणजे काय तर अश्रू असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा जो अलंकारिक शब्द आहे गुरु किल्ले. गुरु किल्ले म्हणजे काय? मर्म किंवा रहस्य असे दोन्ही पण अर्थ तिथं येतात. त्यानंतर घर कोंबडा. घर कोंबडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ होते घराबाहेर न पडणारा. पहा हे सगळे जे अलंकारिक शब्द आहेत हे आपल्याला चौथीला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो गेलेले आहे, पाचवी स्कॉलरशिप परीक्षेला सुद्धा तुम्ही पाहिलेले आहे आणि रोजच्या आपल्या वाचनामध्ये सुद्धा गद्य पद्य ह्याच्यामध्ये सुद्धा काही अलंकारिक शब्द येतात ते सुद्धा आपण पाहिलेले आहे. आणि जेवढं जास्तीत जास्त आपणाला अलंकारिक शब्दाचा अर्थ माहीत असेल तर आपलं लेखन सुधारतं. निबंध लेखन असू दे किंवा पत्रलेखन असू दे किंवा कथा लेखन असू दे, कहाणी लेखन असेल, हे लेखन आपलं काय होते अतिशय सुंदर रीतीनं आपण तिथं लिहू शकतो. पहा इथं त्यानंतर पुढचं जे आहे 14वे रत्न. 14वे रत्न म्हणजे काय तर मार असं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर काही आणि अलंकारिक शब्द मी इथं फळ्यावर लिहिलेले आहे, लक्षपूर्वक पहा आणि त्याचा अर्थ सुद्धा ऐका.
श्री गणेशा, श्री गणेशाचा अर्थ होतो प्रारंभ. पहा, त्यानंतर म्हणले दगडावरची रेघ कधीही न बदलणारे. पहा, हे अतिशय महत्त्वाचं अलंकारिक शब्द आहे, कारण बऱ्याच वेळा काय झालेलं आहे, परीक्षेला आलेला आहे. दगडावरची रेघ, पुन्हा एकदा मी सांगते, कधीही न बदलणारे. पहा, पिकले पान, पिकले पान म्हणजे काय, म्हातारा. पहा, बिनभाड्याचे घर, घर म्हणजे बिनभाड्याचे घर, याचा अर्थ होतो तुरुंग. विद्यार्थी मित्रांनो, आता असं जे स्कॉलरशिप परीक्षेला कोणत्या पद्धतीने तुम्हाला दिलं जातं, फक्त हे काय झालं, अलंकारिक शब्द दिलं आणि त्याचे अर्थ चार पर्यायामध्ये दिले जातात आणि सगळे सारखेच असल्यासारखं आपल्याला वाटतात. म्हणून हे जे अलंकारिक शब्द आहेत आपल्याला पाठांतर करावं लागणार आहे किंवा पुन्हा पुन्हा याचं वाचन करावं लागणार आहे. पहा, मंथरा, मंथरा म्हणजे काय, दुष्ट स्त्री. पहा, शकुनी मामा म्हणलेला आहे. शकुनी मामा म्हणजे काय, कपटी मनुष्य. लक्षपूर्वक आहे का विद्यार्थी मित्रांनो? तर शेंदाड शिपाई हा जो अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतोय भित्रा मनुष्य. वाहती गंगा हा जो अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतोय आलेली संधी. काय होतो, आलेली संधी. पांढरा परिस हा जो अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतोय लबाड. मेषपात्र हा जो अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ होतोय बावळट. मृगजळ, मृगजळ म्हणजे काय, केवळ आभास. पहा, बृहस्पती, बृहस्पती म्हणजे काय, बुद्धिमान. पहा, त्यानंतर नऊ कोट नारायण हा जो अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ खूप श्रीमंत. सूर्यवंशी, सूर्यवंशी म्हणजे काय, उशिरा उठणारा. पहा, सूर्यवंशी बऱ्याच वेळा हा शब्द आपल्या वाचनामध्ये आलेला आहे. तर सूर्यवंशी म्हणजे काय, उशिरा उठणारा. विद्यार्थी मित्रांनो, एवढे सगळे अलंकारिक शब्द मी फळ्यावरती लिहिलेले आहेत. त्यानंतर आणि काही अलंकारिक शब्द आहे, मी फक्त वाचन करते आणि आपण काय करायचं तिथं लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहा, तर अष्टपैलू म्हटलेलं आहे. अष्टपैलू म्हणजे काय, सर्व गुण संपन्न. पहा, तर त्यानंतर उंटावरचा शहाणा हा जो अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ होतो की मूर्खपणाचा सल्ला देणारा. त्यानंतर कर्णाचा अवतार, कर्णाचा अवतार म्हणजेच काय, उदार मनुष्य.
काडी पैलवान हा जो अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ होतो हडकुळा. पहा, त्यानंतर कूपमंडूक याचा अर्थ होतो संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई, कोल्हेकुई म्हणजे क्षुद्र लोकांची बडबड. खडाजंगी, खडाजंगी म्हणजे काय? मोठे भांडण. खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण. पहा, खुशाल चेंडू, खुशाल चेंडू म्हणजे काय? चैनीखोर माणूस. खेटराची पूजा, अपशब्दाने खरडपट्टी काढणे. विद्यार्थी मित्रांनो, आणि काही अलंकारिक शब्द आहेत, मी तर वाचाले आणि आपण काय करायचं आहे, लक्षपूर्वक तिथं ऐकायचं आहे. तर गंडांतर हा जो अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ होतो भीतीदायक संकट. तर पुढे म्हटले गाजर पारखी, कसलीही पारख नसलेला मूर्ख. गुळाचा गणपती, तर याचा अर्थ होतो मंद बुद्धीचा. त्यानंतर गोगलगाय, गरीब निरुपद्रवी मनुष्य. घोरपड हा जो अलंकारिक शब्द आहे त्याचा अर्थ होतो की चिकाटी धरणारा. पहा, चरपट पंजरी म्हणजे निरर्थक आणि बडबड. 36चा आकडा, तर इथं म्हणलेलं आहे शत्रुत्व. पहा, टोळ भैरव म्हणजे कामात नासाडी करणारे लोक. त्यानंतर पुढचा एक अलंकारिक शब्द आहे ताटाखालचे मांजर, दुसऱ्यांच्या तंत्राने वागणारा. त्रिशंकू, त्रिशंकू याचा अर्थ होतो धड ना इकडे धड ना तिकडे. तर आणि काही अलंकारिक शब्द आहेत ते अलंकारिक शब्द मी इथं सांगते, आपण ऐकायचं आहे. तर सुळावरची पोळी, जीव धोक्यात घालणारे काम. तर सांबाचा अवतार, ह्याचा अर्थ पहा अत्यंत भोळा माणूस. तर शेंदाड शिपाई हा जो अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ होतो भित्रा. वाहती गंगा तर आलेली संधी. लंबकर्ण म्हटलेलं आहे, लंबकर्ण म्हणजे काय? बेअकली. लंकेची पार्वती, अत्यंत गरीब स्त्री. रामबाण औषध, रामबाण औषध म्हणजे काय? अचूक गुणकारी. पहा, त्यानंतर मायेचा पूत म्हणजे पराक्रमी मनुष्य किंवा मायाळू असे म्हटलेलं आहे. भाकड कथा म्हणजे बाष्पळ गोष्टी. तर पुढे काही अलंकारिक शब्द आहेत त्याचे सुद्धा मी अर्थ सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो ऐका. भीष्म प्रतिज्ञा, भीष्म प्रतिज्ञा म्हणजे काय? कठीण प्रतिज्ञा.
बोलाचीच कडी, केवळ शाब्दिक वचने. पहा, तर पोपट पंची, अर्थ न कळता पाठांतर करणारा. पहा, देव माणूस म्हणलेले, देव माणूस म्हणजे चांगला सज्जन माणूस. नवकोट नारायण, खूप श्रीमंत. पहा, नंदीबैल, होला हो म्हणणारा. पर्वणी, पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ अशा प्रकारचा योग. पांढरा कावळा याचा अर्थ होतो निसर्गात नसलेली वस्तू. तर दळूबाई, दळूबाई या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो भेकड मनुष्य. तर त्यानंतर आणि अलंकारिक शब्द आहेत मारुतीचे शेपूट, लांबत जाणारे काम, रामबाण औषध, अचूक गुणकारी. तर असे सगळे अलंकारिक जे शब्द आहेत, अलंकारिक शब्द मी फळ्यावरती सुद्धा लिहून दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हे आपण लिहून घेतच आहात. यानंतर मी आता जे तोंडी सांगितलेले आहे ते तोंडीसुद्धा आपल्या पुस्तकामध्ये काही अलंकारिक शब्द आहेत, ती अलंकारिक शब्द आपण पाहायचे आणि आपणाला काही अलंकारिक शब्द पुस्तकामध्ये सापडतील किंवा व्याकरणच्या पुस्तकामध्ये सापडतील, सगळी अलंकारिक शब्द जवळजवळ 150-200 पर्यंत ही सगळी अलंकारिक शब्द आहेत, ही सगळी अलंकारिक शब्द काय करायचे, गोळा करायचे, म्हणजे आपल्या वहीमध्ये लिहून लिहून ठेवायचं आहे. आणि कधी कधी आपल्याला वेळ मिळेल आणि हे सगळं अलंकारिक शब्द काय करायचं आहे, आपण पाठांतर करायचं आहे किंवा पुन्हा पुन्हा आपण पाहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे अलंकारिक शब्द आहेत या अलंकारिक शब्दाचा अर्थ आपणाला आता जी आपली स्कॉलरशिपची परीक्षा आहे त्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी सुद्धा आपल्याला उपयोग होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या भावी आयुष्यामध्ये जर आपण स्पर्धा परीक्षेला बसलात तर स्पर्धा परीक्षेसाठी आपणाला काय होणार आहे, याचा उपयोग होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जास्तीत जास्त आपण काय करायचं आहे, ह्या अलंकारिक शब्दाचं आपण काय करायचं आहे, वाचन करायचं आहे आणि पुन्हा पुन्हा म्हणायचं आहे आणि वहीमध्ये आपण नोंद करून ठेवा, हे मला इथं सांगायचं आहे. आणि जास्तीत जास्त आपण त्याचं पाठांतर करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.